पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, अंगी लेऊनी. वैभवाचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल शेंदूर. जय भवानी तुळजापूरची आई आली ग, आई आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पायी वडूनी दारातुनी माय माऊली, माय माऊली. भक्तरक्षणा अष्टभुजा केली चरणी, भक्तरक्षणा अष्टभुजा केली चरणी. सप्तशृंगीची देवी आई आता आली ग, आता आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. रूप तिचे ग लावण्याचे रंग तांबूल, रंग तांबूल. माहुराशी रेणुकाई शालही लाल. लेकीलाई बघण्यासाठी दारी माझ्या ग, दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग.